येथील बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा आणि युवा स्वाभिमान पक्षाच्या नवनीत राणांनी काल अनोख्या पद्धतीनं होळी साजरी केली आहे. मेळघाटातील विविध गावात जाऊन त्यांनी आदिवासींशी कोरकू भाषेमध्ये संवाद साधलाय आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. आदिवासी पद्धतीनं होळी साजरी करून त्यांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. रवी राणा आणि नवनीत राणा यांचं मेळघाटात आगमन होताच आदिवासींनी आदिवासी नृत्य करून त्यांचं स्वागत केलं. गेल्या 8 वर्षांपासून आमदार रवी राणा आणि नवनीत राणा हा उपक्रम राबवत आहेत. तर आमदार राणा यांनी आदिवासींसोबत व्हॉलीबॉलचा देखील या ठिकाणी आनंद घेतलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी किट भेट म्हणून या ठिकाणी दिलेली आहे. यावेळी नवनीत राणा यांनी मेळघाटात शाळा, कॉलेज तसेच रोजगार उपलब्ध होतील असे व्यवसाय उभारणार असल्याचं आश्वासन दिलंय.
आज ये गांव के अंदर हम लोग आए, आज 15 से 20 गांव हम लोगों ने घूम लिए, करीब करीब 40-50 गांव हम 3 दिन तक यहाँ से यहाँ पे घूमेंगे और पूरे मेलघाट के हमारे भाई बहनें जितने भी हमारे माता पिता जैसे आदिवासी परिवार जो है उनका आशीर्वाद लेंगे, उनसे समस्या सुनेंगे, उनके समस्या के लिए यहाँ से लेके मुंबई तक पूरी ताकत से काम करेंगे। यही होली का एक तोहफा उनके लिए हमारे तरफ से रहता है कि आदिवासियों की समस्या सुलझाना, आदिवासी की समस्या यहाँ से लेके मंत्रालय तक पहुँचाना, यहाँ से लेके कलेक्टर तक पहुँचाना, उनकी समस्याओं का न्याय मिलना चाहिए, उस उद्देश्य से लड़ना, यही हमारा संकल्प रहता है।
सगळ्यांना गोरगरिबांना प्रत्येक गावामध्ये जे आपण म्हणतो कम्युनिकेशनसाठी प्रत्येक गावामध्ये टावर होणं ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, ज्या कारणाने ते दुसरे गावामध्ये संपर्क करू शकतात, हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्सला फोन लावू शकतात. शिक्षण घेणारा विद्यार्थी जर बाहेर गेला तर ते आपल्या आई वडिलांना फोन करून सांगू शकते तो कसा आहे कसा नाही. आणि तो छोटे छोटे मूलभूत सुविधा जे आहेत ते अजूनही मेळघाटमध्ये नाही आहे, म्हणून त्याच्यासाठी या मैदानात मी यावेळी उतरली आहे. आणि म्हणून यांच्यासोबत नेहमी होळी ज्या हिशोबाने मी साजरी करते त्यांच्या चेहऱ्यावर जर आपण पाहिलं तर त्याच उत्साहाने आपले मुलगी म्हणून मला माझं इथे स्वागत करतात.